येथे बोर्ड लिहिलेला आहे बहिर्जी नाईक समाधीकडे महादेव मंदिराकडे रोड आहे.
बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात गुप्तहेर आणि लष्करी कमांडर होते. बलवान लढाऊ म्हणून ओळखले जात होते. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर प्रमुख म्हणून त्यांच्या पद्धतीमध्ये निर्विवादपणे यशस्वी होते. त्यांची समाधी ही सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात दुर्गड उर्फ bhupalgad या ठिकाणी आहे. त्यांचा जन्म शिंगावे नाईक, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी झाला.
आता आपण गडाचा सर्वोच्च भाग किंवा बालेकिल्लाही बोलू शकतो येथे आलेलो आहे व येथे शिवचं मंदिर आहे व समोर बहिर्जी नाईक यांची समाधी आहे, ते पण आपण पाहायला जाऊया. चला जाऊ.
चला, स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांची समाधी पाहण्यासाठी आपण जात आहे. आता महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आलो आहे. प्रथम आपण समाधीचे दर्शन घेऊ व समाधीचे दर्शन झाल्यानंतर आपण आजूबाजूचा भाग पाहू. या ठिकाणी हीच ती बहिर्जी नाईक यांची समाधी आहे. या ठिकाणी आपण आता आलो आहे. नूतनीकरणाचे काम चालू आहे. तुळशी वृंदावनवर आहे. सुंदर परिसर आहे. सोळाशे ब्याण्णवमध्ये बहिर्जींचा मुलगा तुकोजी नाईक याने राम मंदिर आणि शिंगावे गावची बाहेरची सीमा बांधली. त्यांच्या नावाचा शिलालेख असलेला एक दगड राम मंदिरात ठेवण्यात आला आहे. बाहेरच्या बाजूला या ठिकाणी पूर्ण बहिर्जी नाईक यांची समाधी, बहिर्जी नाईक यांची माहिती देण्यात आली आहे. स्किप करूनही आपण जरूर वाचावी. बहिर्जींच्या सुरुवातीच्या जीवनाविषयी फारसे माहीत नाही आणि तेव्हाही नव्हते, पण त्यांनी महाराजांच्या सैन्यात गुप्तहेर म्हणून केलेल्या मोहिमा आणि साहसांनी मराठा साम्राज्याच्या यशात मोठा हातभार लावला. बहिर्जी त्यांच्या मोहिमेच्या प्रत्येक पैलूबद्दल तपशीलवार माहिती गोळा करण्यात तरबेज होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक आश्चर्यकारक पराक्रमामध्ये श्रेय बहिर्जी नाईक आणि त्यांच्या लोकांना जाते.
हे फकीर, वासुदेव, कोळी, भिकारी, संत आदी कुठलेही वेषांतर करण्यात पटाईत होते. फक्त वेषांतरच नाही तर समोरच्या माणसाच्या नकळत त्यांच्या तोंडातून शब्द चोरण्याचे चातुर्य त्यांच्याकडे होते. ते विजापूरचा आदिलशाह आणि दिल्लीचा बादशाह यांच्या महालात वेषांतर करून जात व खुद्द आदिलशाह व बादशाह यांच्याकडून पक्की माहिती घेऊन येत. हेर असल्याचा संशय जरी आला तरी कत्तल करणारे हे दोन्ही बादशाह बहिर्जींना एकदा देखील पकडू शकले नाहीत. यातच बहिर्जी नाईक जाधव यांची बुद्धिमत्ता व चातुर्य दिसून येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्यात जवळजवळ तीन ते चार हजार गुप्तहेर असायचे. या सर्वांचे नेतृत्व बहिर्जी नाईक यांच्याकडे होते. हे सर्व गुप्तहेर नाईकांना विजापूर, दिल्ली, कर्नाटक, पुणे इत्यादी शहरात अत्यंत हुशारीने पसरवले होते. चुकीची माहिती देणाऱ्यास कडेलोट हा पर्याय बहिर्जींनी ठेवला होता. समाधीचे दर्शन झाल्यानंतर आपण आता बाणलिंग मंदिर हे पाहण्यासाठी आलो आहे. खूप सुंदर आणि हेमाडपंथी मंदिर असणारे हे आपण या ठिकाणी पाहू शकतोय. त्यांनी गुप्तहेर खात्याची जणू काही एक भाषाच तयार केली होती. ती भाषा फक्त नाईकांच्या गुप्तहेरांना, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना कळे. त्यात पक्ष्यांचे, वाऱ्यांचे आवाज असत. कुठलाही संदेश द्यायचा असल्यास ते या भाषेत दिला जाई. महाराज आज कुठल्या मोहिमेवर जाणार आहेत हे सर्वात आधी बहिर्जींना माहीत असायचे. त्या ठिकाणची खडानखडा माहिती बहिर्जी काढत व छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवीत. असे म्हटले जाते की महाराजांच्या दरबारात बहिर्जी जर वेषांतर करून आलेले असले तर ते फक्त महाराजच ओळखायचे. थोडक्यात दरबारात बहिर्जी नाईक जाधव नावाचा इसम नाहीच ही सर्वांची समजूत असायची. फक्त गुप्तहेरच नाही तर लढाई देखील होते. तलवारबाजी, दांडपट्ट्यात ते माहीर होते. गडाच्या या भागात आल्यानंतर समोरच्या बाजूस पाहू शकतो एक त्या ठिकाणी बुरुज आहे. गडावर आपणाला पाहू शकतो अशी वेगळ्याच प्रकारची ही माती पाहायला भेटत आहे. कुठल्याही घटनेचा ते खूप बारकाईने विचार करीत असे. शत्रूचे गुप्तहेर कोण, ते काय करतात यांची देखील माहिती ते ठेवत. तसेच त्यांच्याकडे एखादी अफवा पसरवायची असल्यास किंवा शत्रूला चुकीची माहिती पुरवायची असल्यास ते काम ते चातुर्याने करीत. फक्त शत्रूच्याच प्रदेशात नाही तर महाराजांच्या स्वराज्याची देखील ते पूर्ण माहिती ठेवत असत. chatrpatishivajimaharaj व छत्रपती संभाजीराजे जेव्हा दिल्लीच्या बादशहाच्या वाढदिवसादिवशी त्याला भेटायला गेले असताना त्याच्या आधीच दिल्लीत बहिर्जी नाईक दाखल झाले होते. गडाच्या अंतिम भागातील आपण भागात आलो आहे. हे पहा, अशी तटबंदी आहे. ही पाहू शकतो अशी तटबंदी, ठिकठिकाणी तटबंदी आहे. व आपण आता जो बुरुज आहे शेवट झेंडा बुरुज त्या ठिकाणी जाऊ. असा शेवटच्या टप्प्यातील भाग. महाराजांना काही दगाफटका होऊ नये ह्याची त्यांनी पूर्ण काळजी घेतली होती. तसेच त्यासाठी त्यांनी आपले साडेचारशे गुप्तहेर वेगवेगळ्या वेशात दिल्लीच्या कानाकोपऱ्यात लपवले होते आणि तेही महाराजांच्या येण्याच्या एक महिना अगोदर केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक घटनेत गुप्तहेर म्हणून त्यांचा सहभाग असायचा. त्यात अफजलखानाचा वध, पन्हाळ्यावरून सुटका, शाहिस्तेखानाची बोटी तोडणे, पुरंदरचा वेढा किंवा सुरतेची लूट असो, अशा प्रत्येक प्रसंगात बहिर्जी नाईक महाराजांचे अर्धे काम करत असत. ह्या प्रत्येक घटनेत बहिर्जींनी शत्रूंची इत्थंभूत माहिती महाराजांना दिली होती. महाराज बहिर्जींना दिलेल्या सल्ल्याचा विचार करून पाऊल टाकत असे. राज्याभिषेक करताना महाराजांनी ज्या अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली होती त्यावेळी गुप्तहेर खाते तयार करण्यात आले होते. तेव्हा देखील बहिर्जी त्या खात्याचे प्रमुख होते. सुरतेची लूट चालू असताना जॉर्ज ऑग्जेंटन हा इंग्रज वखारवाला आपली वखार चालू वाचवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची विनवणी करण्यास गेला. तेव्हा महाराजांच्या बाजूला उभा असलेला इसम आणि आपल्या वखारीसमोरच्या भिकाऱ्यात त्याला साम्य आढळले. त्याने ईस्ट इंडिया कंपनीला पाठवलेल्या अहवालात तसे नमूदही केले. इंग्रजांच्या कागदपत्रांमध्ये अशा रीतीने बहिर्जी नाईक यांच्याबद्दल उल्लेख आहे, पण आपल्याकडे मात्र फारसे काहीच उल्लेख सापडत नाहीत. आपण आता जे झेंडा बुरुजापाशी आलो, आपला झेंडा इथं डोलाने फडकत आहे. बुरुजाचा शेवटचा भाग दुहेरी तटबंदी असावी या ठिकाणी. दुहेरी बुरुज हे पाहू शकतो. हे असा लेर व त्याच्याच बाजूला हा दुसरा, दोन आहेत या ठिकाणी. आता हे आपण पाहून त्या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणी एक बुरुज आहे. वाशाच्या तटबंदीनं आपण पूर्ण गड फिरून या बालेकिल्ला बोलू शकतो आपण याला, सर्वोच्च भाग जेथे बहिर्जी नाईक यांची समाधी आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. शेवट महादेवाचे मंदिर व बहिर्जी नाईक यांची समाधी आहे त्या ठिकाणी. हा असा परिसर पाहिला तर पूर्ण लांबवरचा परिसर एका नजरेच्या टप्प्यात आपणाला नजरेच्या टप्प्यात टप्प्यात पाहायला भेटतो. रायगड परिवारातर्फे या ठिकाणी अकरा जुलै दोन हजार तेवीस साली या झेंड्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. हे पहा, व्यवस्थित इथं असं लिहिलं आहे. हा असा बुरुज व ही या बाजूची तटबंदी वगैरे पाहून आपण आता सरळ जाऊ व एक गुहासुद्धा आपणाला पाहायला भेटणार आहे, तीसुद्धा करणार आहे. या बुरुजाचे दगड बऱ्यापैकी सगळे असे खाली पडले आहेत. असं महाभारत काळापासून आजपर्यंत राज्यव्यवस्थेबाबत जे जे सिद्धांत मांडले गेले आहेत त्यात गुप्तहेरांचे महत्त्व अधोरेखित केले आहे. कौटिल्याने तर आपल्या अर्थशास्त्र या ग्रंथात राज्य या संकल्पनेस मानवी शरीराची उपमा देऊन राजा हा त्या शरीराचा आत्मा, प्रधान मंत्रिपरिषद म्हणजे मेंदू, सेनापती म्हणजे बाहू आणि गुप्तचर म्हणजे राज्यरूपी शरीराचे डोळे आणि कान असल्याचे म्हटले आहे. हे डोळे आणि कान जितके सजग, तीक्ष्ण असतील तितकेच राज्य सुरक्षित असते असा सिद्धांत कौटिल्य मांडतो. युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांनी आदर्श राज्यव्यवस्था निर्माण केली. शिवरायांसारख्या दुर्ढ्या राजाचे गुप्तहेर या राज्याच्या महत्त्वाच्या अंगाकडे दुर्लक्ष होणे अशक्यच नव्हते. त्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यव्यवस्थेत हेर व्यवस्थेला अतिशय महत्त्व होते. या व्यवस्थेस प्रबळ करण्याचे सर्व प्रयत्न महाराजांनी केलेले दिसतात. इंग्रज आणि फ्रेंच यांनीसुद्धा शिवरायांच्या हेर व्यवस्थेचे कौतुक केले आहे. शिवरायांचा जाणता राजा असा गौरव केला आहे. शिवरायांना सर्वच बाबतीत जाणते ठेवण्याचे कार्य त्यांच्या हेर व्यवस्थेने चोखपणे बजावले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कल्पनेतील हेर व्यवस्थेला मूर्त स्वरूप देण्याचे श्रेय निसंशय बहिर्जी नाईक यांच्याकडे जाते. कुशाग्र बुद्धिमत्ता, समयसूचकता यांना साहसाची जोड देऊन बहिर्जी नाईक जाधव यांनी शिवकाळात अचाट कामगिरी बजावली आहे. असा एक शिलालेख आहे. हे कमान, समोर मंदिर. सकाळचे आता सकाळचे आता पाच वाजून चाळीस मिनटं झाले आहेत व आपण आता बहिर्जी नाईक यांच्या समाधीस्थळापाशी दर्शन घेण्यासाठी आता आलो आहे. बहिर्जी नाईक यांच्या पूर्व इतिहासाबद्दल त्रोटक संदर्भ आहेत. बहिर्जी नाईक स्वराज्याशी कसे जोडले गेले या बाबतीत इतिहासकारात वेगवेगळे मतप्रवाह आहेत. आपल्या जहागिरीच्या प्रदेशातील लांडग्या कोल्ह्यांचा बंदोबस्त करण्यासाठी या लांडग्या कोल्ह्यांना मारून त्यांचे शेपूट आणून देण्यास छत्रपती शिवाजीराजांनी इनाम जाहीर केले होते. तेव्हा बहिर्जी नाईक यांनी सर्वात जास्त शेपटे आणून दिले आणि त्यांना शिवरायांनी हेरले असे काही इतिहासकार मानतात. तर शिमग्याचा खेळ पाहता असताना वेगवेगळी सोंगे वठवणारे बहिर्जी नाईक शिवरायांच्या नजरेत भरले असेही काही इतिहासकार मानतात. बाणूरगडाचा हा पूर्वेकडचा भाग, समोर तो सांगोला तालुका आहे सोलापूर जिल्ह्यातील, हा आहे आटपाडी तालुका. तसेच या बाजूला जत, कवठे महांकाळ व खानापूर अशा पाच तालुक्याच्या सीमेवर बोलू शकतो किंवा जवळ असणारा गड आहे व सोलापूर आणि सांगली जिल्ह्याच्या सीमेवर असणारा किल्ला आहे. त्या गडाची आपण ही बाजू राहिली होती पाहायची काल, तर आता आपण गडाच्या या बाजूने फिरत आहोत. खूप मोठा पसार आहे गडाचा. त्या ठिकाणी तलाव केलेला पाहायला भेटत आहे. सुंदर वातावरण येत जात आहे. पाहू शकतोय आपला टेंट या महादेवाच्या मंदिरात कसे लावला आहे. समोर बहिर्जी नाईक यांची समाधी व असा परिसर.
रात्री आपण बाजूच्या मंदिरात राहिले होतो व आता आपण हे सगळे वास्तू परत एकदा निहारून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. किल्ल्याकडे जात असताना आपणाला एक बांधीव तलाव या ठिकाणी असा व्यवस्थित पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर आहे असा हा परिसर. बालेकिल्ल्याचा भाग वगैरे आपण पाहून पर पूर्ण आता परतीच्या प्रवासाला जात आहे.